चांदवड तालुक्यातील दुगाव येथील 45 वर्षीय जमीन व्यावसायिकाचा तीक्ष्ण हत्याराने खून. चांदवड तालुक्यातील दुगाव येथील संत जनार्दन संकुल येथे मंगळवार दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास मागील जुन्या भांडणाची कुरापतीवरून झालेल्या हाणामारीत राजू केदू शिंदे वय 45 वर्ष या जमीन व्यावसायिकास धारदार तीक्ष्ण हत्याराने पियुष सतीश सुतार याने छातीच्या डाव्या बाजूस भोसकल्याने व राजचंचल क्षीरसागर याने हातातील चाकूने डोक्यावर मध्यभागी मारून गंभीर दुखापत केली. यात राजू शिंदे हे गंभीर जखमी झाले. दरम्यान यावेळी घटनास्थळी प्रशांत थोरात हे सोडविण्यास गेले असता त्यांनाही तीक्ष्ण हत्याराने पाठीत मारून दुखापत केली आहे. गंभीर जखमी अवस्थेतील राजू शिंदे यांना चांदवडच्या खाजगी सुविधा हॉस्पिटल येथे उपचारासाठी आणले असता त्यांचा मृत्यू झाला. सदर घटनेची फिर्याद मयताची पत्नी श्रीमती शीतल राजू शिंदे यांनी चांदवड पोलीस स्टेशन येथे दिल्याने चांदवड पोलीस स्टेशनला रात्री उशिरा 10 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. यात चंचल भानुदास क्षीरसागर, विनोद भानुदास क्षीरसागर, वैष्णवी चंचल क्षीरसागर, पूनम विनोद क्षीरसागर, राज चंचल क्षीरसागर, साई चंचल क्षीरसागर, निकिता विनोद क्षीरसागर, काशिश विनोद क्षीरसागर, पियुष सतीश सुतार सर्व राहणार दुगाव यांचेवर भादवी कलम 302, 324, 323, 504, 506, 143, 147, 148, 149 महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भानुदास नरे हे करत आहे.